संदर्भातल्या पुढच्या बातमीकडे. वेदांतच्या रक्तचाचणी अहवालात फेरफार, ससूनच्या दोन डॉक्टरांना अटक करण्यात आली आहे. डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हळनोर यांना Pune पोलिसांनी ताब्यात घेतलं. डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हळनोर यांना Pune पोलिसांनी ताब्यात घेतलंय. वेदांतच्या रक्तचाचणी अहवालात फेरफार केल्याचा आरोप या दोन्ही डॉक्टर्सवरती ठेवण्यात आले. ससून हॉस्पिटलचे हे दोन्ही डॉक्टर आहेत.
ब्लड सॅम्पल ससून हॉस्पिटलचे डॉक्टरनी घेतली आणि ते डस्टबिन मध्ये फेकली. एका दुसऱ्या व्यक्तीचे ब्लड सॅम्पल काढली, त्याचेवर हे केले. ते श्रीहरी हळनोर जे सीएमओ होते, ज्यांनी हे सगळे ब्लड सॅम्पल्स वगैरे रिप्लेस घेतले आणि रिप्लेस केले, त्यांना काल ताब्यात घेण्यात आली होती. आणि त्याचे विचारपूस अनुषंगाने डॉक्टर अजय टावरे हे तिथे HOD forensic मेडिसिनचे आहे, त्यांचे सांगण्यावरून आणि त्यांचे कट अनुषंगाने ही पूर्ण कृत्य करण्यात आलेली आहे.
या सगळ्या संदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूया.
विरोधक त्याचा बाऊ करण्याचा प्रयत्न करतात. अर्थात पुणेकर नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हळहळलेला आहे आणि आमचा देश पण हळहळलेला आहे. तशा प्रकारच्या बातम्या पण आपण सगळ्यांनी बघितलेल्या आहेत आणि त्याच्याकरता कायदा सुव्यवस्था नीटपणे चोख व्यवस्था राहण्याच्या दृष्टिकोनातनं जी काही खबरदारी राज्य सरकार म्हणून राज्य सरकारने घेतली पाहिजे, पोलीस खात्याने घेतली पाहिजे, ती निश्चितपणे घेण्याचं काम चालू आहे. आणि त्याच्यातनं काही पोलीस पण सस्पेंड केले, काही डॉक्टरांना पण ते रक्त तपासणीच्या मध्ये काही गडबड केलेली आहे, त्याच्याही बद्दल त्यांच्यावर ॲक्शन घेण्यात आलेली आहे. अशा प्रकारे ह्या सगळ्या कामामध्ये लक्ष घातलं गेलेलं आहे.